करणार नाही, राक्षसाला करणार नाही, अशी करणी आंब्याची महाराज. हा एवढे महादेवजी हा बसलेले होते का, सावध झाले आणि बघू लागले काय करतात.
दिव्य स्वरूप विलोकिता पूर्ण पंचबाणे व्यापिला पंचवदन तप ध्यान विसरून व्रतांत पुढे त्याचे.
अहो होस असं होतं महाराज. बघा देव आहे, हा देवाच्या अवस्थेत माणसाचं तर लय अवघड आहे. हा जी असणारी दृष्टी त्या भिल्लिनीकडे गेल्याबरोबर बघा देवाचे देव महादेवजी यांच्या शरीरामध्ये काम उत्पन्न झाला आणि बघू लागले आई साहेबाकडं.
म्हणे तू नारी कोटील कोण काम नळ शांती विवर्षोनी घन तुझे स्वरूप लावण्ये त्रिभुवनी ऐसे तुझे नाही.
ए बाई कुठली जण कशाला आलीस माझ्या समोर तोंड दाखवायला, कशाला आलीस इथं, अशा प्रकारे महादेवजी बोलतात.
तुझा वरदनंदू पिवे लुकुन चकोरा झाले माझे नयन आतावरी मज लागून तुझा अधीन मी झालो.
बर मी तुझ्या अधीन झालेला आहे. ज्यावेळेस तुझं बघितलं का काय झालं, देखिला डोळा बैसला म्हणी. हा अशी अवस्था झाली, बघितलं मी तुझ्या अधीन झालेलो आहे, लवकर माझ्या बरोबर विवाह कर.
याही बोले ऐसे भिल्लिनी उमे ऐसी ललना टाकुनी का बैसलासी घोरवणे कैलास भुवनी त्रैलोक्या.
ए यार लाज वाटते का तुला म्हणलं, असं असणार येड्यासारखा बसलास आणि कसली ते उमेसारखी सुंदर पत्नी तुला होती, तिला सोडून दिलं आणि इथं येऊन हिमालयात बसलंस असं तप करीत बोला.
मी तो परनारी निश्चित नवरी घडे कदा सुरत तुवा मन जिंकिले ना यथार्थ तरी तपस्वी कैसा तो.
हो याला म्हणतात ज्ञान. हा त्या ठिकाणी पार्वती आई सांगतात तुझं मनच मुठीत नाही, हा स्वतःच मन ताब्यात नाही, आणि कशाला म्हणलं अशा प्रकारची फजिती करून घेतो रे. हा मन जर जिंकला, स्वतः पार्वती आई साहेबाला सोडून दिला, इथं आला आणि आता मला म्हणतो माळ घाल, पटतंय का?
या परी बोले पिनाक पाणे मी दुर्गेवरी आलो रुसोने तुझे मुख न पाहे परतोने नाव स्वप्नी न घेची.
रुसोनी परतोनी. हे आणि तुला काय करायचं सांग, मी त्या पार्वतीवर रुसून आलोय आणि तुझं तोंड सध्या मी आता बघणार नाही. हा आता असलं भांडण झालं म्हणजे त्याच्यामुळे परत जायचं नाही. तू काय करणार आहे बोल लवकर.
यावरी भिल्ली न बोलता पती माझा रागिष्ट अत्यंत हे त्रिभुवना जाई लक्षणात अनुमात्र गोष्ट कळताची.
अहो हे ये रे राजे हृदयन घोडे साखरेचे ठाई. महाराज यांना माहित आहे सगळे, पण कारण काय आहे? हा तुम्हाला आम्हाला आपण संसारिक जीवानं जे आपण गृहस्थी आहोत का, गृहस्थी लोकांनी कसं वागावं याचं त्यांना माहित नाही का? अहो त्यांना जगाचं सर्व काही कळतं. त्यावेळेस म्हणले माझा पती लय रागीट आहे आणि त्याला जर माहित झालं तर तुला ठेवील काय बाबा, हा लय अवघड आहे.
या यावरी बोले जगन्नाथ ती बहुकाळाची कठीण अत्यंत दक्षयागी उडी घालीत क्रोधाद्भुत तेचा.
हा हा तिला लय राग आहे म्हणेल. असं होतंय महिला म्हणलं थोडं काय बोलला नवरा की लगेच राग येतो मला. अहो राग काढून टाका पहिला, रागानं कुणाचं चांगलं झालंय त्यावेळेस असणारा म्हणले राग आला आणि ती लय म्हणले राग येतोय. अहो काय सांगावं म्हणले बऱ्याच वेळेस रुसून गेली आहे, त्याच्यामुळे मी काय आता तिचं नाव घेत नाही आहे.
पुढे गेली पर्वतीचे पोटी मागुती तिशीवरी मी त्रिकटी परिती कवटळी न मोठी अति मोठी जाणे.
पुढं म्हणले पुन्हा असणाऱ्या पर्वताच्या पोटाला गेली, पुन्हा मी विवाह केला. एकदा असतोय दोनदा असतोय, किती वेळेस झाले म्हणले डुकल्या घेऊ नका आता. हा
भिल्ली न जाणे ऐकले काने तू कपटी आहे नीच गुणे शिशी खेळी स्वर्गगुणे भोळी भवानी अत्यंत.
शेजारचे सावध राहा, नाही तर शेजारच्याला एकाला गारुड आणि एकाला साप, अजून तर एक बी तास झाला नाही. हो अशा प्रकारे मी रुसून आलोय, आता परत जाणार नाही, माझ्या पुढे तिचं नाव घेऊन. असं असतंय बघा, भांडण झालं का कोर्टात जरी गेले तरी नुसतं इकून एकडे असे बघत येत आणि दुसऱ्यानं म्हणलं काय झालं मिटवा की, नाही नाही मला असं नाही मला नाही तसं. अरे बाबा एकदा संबंध पडेल असतो, पहिल्या जन्मातलं काहीतरी असतं, कसं तरी कडीला काढावंच लागतं. तसं म्हणलं मी नाही आता तिच्याकडे जाणार.
दुर्गे आयसी पट्टराणे टाकुनी गाहिंड शिवने परललना देखोनी नयने परा येऊनी पडो पासी.
अरे एवढी मोठी सार्वभौम सुंदर त्रैलोक्यामध्ये स्त्री असताना तुला भेटलेली टाकून दिली आणि मला म्हणतोस गालमाळ, हे शोभतंय का?
मागुती बोले कैलासनाथा क्षणात सृष्टी घडमोड करीत शुंभ निशुंभादी दैत्ये युद्ध करून मर्दिले तेने.
हो ती काय साधी का म्हणले, घरात एका क्षणामध्ये शुंभ निशुंभ मोठमोठे त्रिपुरासारखे दैत्य तिने मारले, अशी तर ती ढाल गजे म्हणले.
ती जरी तेथे आली धावून उदंड प्रार्थना केली पूर्ण तरी मी न जाये परतून कैलासाची इच्छे.
ती जरी माझ्या समोर आली ना हात जोडून उभा राहिली आणि चला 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 म्हणली, जास्त चला चला म्हणलं फुगतं बरं का कोणी बायकोला जर नवरा म्हणला का चल जाऊ जाऊ दे झाले चल चल चल, नाही मी नाही येणार मी नाही येणार. नवऱ्याला जमलं तर ती म्हणतोय मी नाही येणार नाही, जाणं मग तिकडेच बस. हा
तिसी मी न करी संभाषण तुझी वरी मी झालो तुझा दिना जिकडे नेशील तिकडे येईना वचन जाणे.
मी तुझ्या अधीन झालो, तू जिकडे चल म्हणशील तिकडे यायला तयार. अशी आपली अवस्था आहे बरं का, देवाची नाही, आपल्या मनाची अवस्था आहे. कारण आपण मन स्थिर नसतं, ही आपल्यासाठी, देवाचं काही नाही. हे लीला चरित्र भगवंताचं. बोला.
यावरी बोले गोरटी भवानी बैसली तुझ्या पाठी दोन वेळा वैला कंकटी तिशी पती देया दैती.
ए महादेवार दोन वेळा तुझ्या बरोबर पार्वतीनं विवाह केला आणि दोनदा टिकलं नाही, माझं तुझं टिकल का बाबा?
मग माझा पाळ काय तुझा किंवा टाकोनी जाशील नकळे मज दुतीपणा खेळता सहज तुझे तो चालविले.
अरे मग मला तर कावा बी सोडून देशील ना बाबा एका झटक्याला. अरे आपण खेळलो तर तुझा तू हारलास आणि माझ्यावर कशामुळे रुसलास असा बोला.
न बोलेची मदन धन भिल्लिनी मागुती करी नृत्य गायन मग उठिला पंचदशा नयन तिशी आली जाऊ द्यावया.
महादेवजी काहीच बोलत नाहीत, तसेच असणारे ती भिल्लीने नृत्य करू लागले. उठले ना म्हातारं उठलं बघा. हा
आंबा चाली सत्वर दीर्घ बोले त्रिपुरार मुखाशशी दावी सुंदर मै माझी.
ए जाऊ नको म्हणले, एकदा तोंड दाखवय बाबा, लय दिवस झालं बसलोय तपाला, दाखव एकदा मुखा.
तू मज माळ घाली येऊन मी न जाये तुझ टाकून. मग जगदंबा बोले हसून यावे भुवना माझिया.
हा त्यावेळेस त्या ठिकाणी म्हणले, हा तुला जर खरंच माझी गरज आहे का, मी इथं नाही म्हणले काय करणार, तुला घरी यावं लागेल माझ्या, आणि ये लवकर घरी.
मग तुझ्या होईना कामिनी आयुष्य बोले खटवांग.